नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला माहीतच असेल, गेल्या काही महिन्यापासून मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. त्यासाठी त्यांनी अनेकदा आंदोलन आणि उपोषण केलं. मनोज जरांगे यांनी केलेल्या मागणीसंदर्भात राज्यातील सर्व राजकीय पक्षांची बैठकही काही दिवसापूर्वी बोलवण्यात आली होती. मात्र या बैठकीत कोणतीही ठोस चर्चा झाली नाही किंवा कोणताही तोडगा निघाला नाही. तसेच मराठा समाजाच्या ओबीसीमधून आरक्षणाच्या मागणीसंदर्भात राज्य सरकारनेही अद्याप कोणताही ठोस निर्णय घेतला नाही. यातच मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीला ओबीसी समाजाने विरोध केला आहे. काही दिवसापूर्वी लक्ष्मण हाके यांनी उपोषण केलं होतं. राज्याच्या राजकारणात सध्या ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आरोप सुरू आहेत. यातच लक्ष्मण हाके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. शरद पवार हे मनोज जरांगे यांना शांतपणे आणि पडद्यामागून पाठिंबा देत आहेत, असा आरोप लक्ष्मण हाके यांनी केला आहे. शरद पवार हे ओबीसी आरक्षणाकडे संवेदनशील भावनेने पाहत नाहीत, असा माझा त्यांच्यावर आरोप आहे. शरद पवार महाराष्ट्राचे जाणते नेते आहेत. गेल्या 7 ते 8 महिन्यापासून महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून जी परिस्थिती उद्भवली आहे, पण यामध्ये शरद पवार यांनी पद्धतशीरपणे आणि शांतपणे मनोज जरांगे यांना पडद्यामागून पाठिंबा देण्याचं काम केलं आहे, असा आरोप लक्ष्मण हाके यांनी केला आहे. तसेच लक्ष्मण हाके यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी लक्ष्मण हाके यांना प्रत्युत्तर दिलं. प्रशांत जगताप म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे उत्स्फूर्त आंदोलन आहे. त्यामध्ये मराठा समाज आरक्षणासाठी उत्स्फूर्तपणे मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर आहे. मात्र असं असतानाही लक्ष्मण हाके हे राज्य सरकारच्या सांगण्यावरून आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावरून शरद पवार यांच्यावर चुकीच्या पद्धतीने बोलत आहेत आणि टीका करत आहेत, असं प्रत्युत्तर प्रशांत जगताप यांनी लक्ष्मण हाके यांना दिलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यामध्ये बरोबर कोण वाटतं, लक्ष्मण हाके की प्रशांत जगताप? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.